इचलकरंजी महापालिकेचा सुमारे एक हजार त्रेचाळीस कोटीचा जीएसटी परतावा प्रलंबित आहे. या संदर्भातील प्रस्ताव कॅबिनेटसमोर ठेवण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी दिल्या आहेत. शासनाच्या सकारात्मक प्रतिसादामुळे इचलकरंजी महापालिकेला कर परतावा मिळण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. महापालिकेला ही रक्कम मिळाल्यास विविध विकास कामं मार्गी लागण्यास मदत होईल.
इचलकरंजी महापालिकेचा दोन वर्षांपासून प्रलंबित असलेला एक हजार त्रेचाळीस कोटी रुपयांचा जीएसटी परतावा शासनाकडून मिळण्यासाठी पाठपुरावा सुरू होता. त्यासाठी आमदार राहुल आवाडे यांच्या मागणीवरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज विधानभवनात बैठक झाली. दोन हजार बावीसमध्ये इचलकरंजी नगरपरिषदेचं महापालिकेत रूपांतर झालं, पण जीएसटी परताव्याच्या यादीत इचलकरंजी महापालिकेचा समावेश झाला नसल्यानं विकास कामांना खीळ बसत असल्याचं आमदार आवाडे यांनी निदर्शनास आणून दिलं. राज्यातील अठ्ठावीस पैकी सव्वीस महापालिकांना स्थानिक प्राधिकरण भरपाई अधिनियम दोन हजार सतरानुसार जीएसटी परतावा दिला जातो. त्यानुसार इचलकरंजी महापालिकेलाही परतावा मिळणं गरजेचं आहे. आयुक्त पल्लवी पाटील यांनी कर परतावा प्रलंबित असल्यानं येणाऱ्या अडचणी मांडल्या. अखेर उपमुख्यमंत्री पवार यांनी या संदर्भातील प्रस्ताव लवकरच कॅबिनेटसमोर ठेवण्याच्या सूचना संबंधितांना दिल्या. जीएसटी परतावा मिळाला तर इचलकरंजी महापालिकेची देणी भागवता येतील आणि विविध प्रलंबित विकास कामं मार्गी लागण्यास मदत होईल.